जय हिंद, जय महाराष्ट्र सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला. कसं आहे मित्रांनो, हसताय ना? हसायला पाहिजे. तर भावांना, आज व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे का आज एक वर्षभराच्या नंतर आज आम्ही गाजरचा हलवा बनवणार आहे. जसं काय गाजरचा आता सीझन आलेला आहे थंडीच्या महिन्यामध्ये, तर आज आम्ही 4 किलोचा गाजरचा हलवा ना, 4 किलोचा गाजरचा हलवा बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी लागणार आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमामधून बघून घेऊया. चला मग व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकनची घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या चॅनलपर्यंत तुम्हाला बघायला नक्की भेटेल. चला मग व्हिडिओ बघायला चालू करूया भावांनो. काय चाललंय मग आज?
मस्त गाजरचा हलवा.
गाजरचा हलवा. तर काय काय बनवायला लागले आपण, म्हणजे गाजरमध्ये काय काय टाकायला?
बघा ना, काजू, बदाम, मस्त पिस्ता.
तर मित्रांनो, गाजरचा हलवा, आपला गाजरचा हलवा तयार व्हायला लागलाय. गाजर याच्यामध्ये काय काय टाकलंय तुम्ही?
शिजायला दूध, साखर आता.
दूध आणि साखर. अजून काय वस्तू टाकायचे राहिल्या त्याच्यात?
खवा टाकणार, काजू बदाम टाकणार.
काजू, बदाम आणि पिस्ता.
हा, आणि खवा.
काल आमची आई गेलती बाळू मामाला, तर त्याच्यासाठी आपण मग आता तिकडं आलं गोड प्रसाद बनवायचं म्हणून काय आता करायचं. थोडीशी तब्येत खराब आहे, सर्दी खोकला झाला म्हणून काय नीट बोलता येईना म्हणून तुम्ही तर आपण बघूया आता आपण हलव्यामध्ये टाकायला काय काय आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीची आपल्याला जास्त आहे काय वस्तू लागणार आहे अजून आपल्याला.
आवाज यायला. वस्तू लागणार.
तर बघूया आपण हलवा कसा झाला आहे आणि कसा तयार होणार आहे. काय आपल्याला त्याच्यात कलर बिलर तर नाही टाकायचा ना. एक एक लोक लाल कलर यासाठी आहे ना त्याच्यामध्ये ते हे टाकतात ना, कलर पावडर टाकतात, पण आपल्याला तसं काही टाकायचं नाही त्याच्यामध्ये. तर बघूया आता आपण आमच्या मंडळीने काय काय आणलंय आणि काय काय टाकायला लागले बघू. जी आपल्याला वस्तू लागणार आहे ते बघूया.
1 लिटर दूध, 4 किलो.
4 किलो गाजरचा हलवा आपण तयार केलेला आहे.
हा,
त्याच्यामध्ये आता दूध किती लिटर टाकलंय?
1 लिटर.
1 लिटर दूध टाकलेलं आहे. आता दूध आपल्याला आटून घ्यायचं आहे पूर्ण.
हा, बस.
साखर टाकलेली आहे त्याच्यात एक पावशेरभर, म्हणजे 4 किलो मध्ये पावशेरभर साखर टाकायची.
पावशेरभर साखर.
आणि दुसरं
गाजर गोड होते ना.
काय गोड होते?
गाजर होतं गोड.
गाजर गोड होते. जरा का आम्हाला सर्दी झाली आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं बोलता येईना. आता बघूया काय काय आता आपण टाकलंय वाटीमध्ये. या वाटीमध्ये काय काय आलेले आहेत?
काजू आहे, बदाम आहे, पिस्ता आहे.
काजू, बदाम, पिस्ता, तीनच गोष्टीचं.
हा हा.
आणि चौथं काय आहे त्याच्यामध्ये?
हे आहे खवा.
खवा गोड आहे का ते ह्याचा आहे?
फिक्का आहे.
फिका फिका खवा आहे का?
खवा.
अच्छा, मग आता आपल्याला किती मिनिटं लागणार अजून तयार व्हायला?
आता हे दूध आटूस तर का.
दूध आटूस तर का. तर आता दूध आटाला आलेला आहे, बघू शकता आपण भावांनो आणि आमच्या यूट्यूब फॅमिली. बस आता कवा बनतोय. खाली ते धुराचा जे वास आहे ना तेच यायला लागलाय.
नाकामध्ये.
<clears throat> कवा तयार होते आता ते वाट बघायचं आहे. आता डायरेक्ट आपण हलवा बनल्याच्या नंतरच आपण भेटूया. कसं काय म्हणजे आता मला आहे ना ते कंट्रोल होईना. कवा आपलं तयार होता आणि कवा दोन घास जातं, पाणी सुटले खाली तोंडाला आमच्या. चला मग बघूया कसा बनतो. पण तयार झाल्यावरच आपण तुमच्याशी भेटू, गप्पा बिप्पा मारू जरा. चला, झाला का बाबा? आ? काय अजून 5 मिनिटं 10 मिनिटं बोलून अजून किती मिनिटं लावणार आहे काय माहित. अजून किती टाइम आम्हाला <clears throat> टाइम अजून किती लागणार आहे काय माहित. बघायला भूक लागली एकदम. कवा वर्ष झाला अजून म्हणतात, वर्ष झाला आम्हाला हलवा खाऊन. गेल्या वर्षी खाल्लेला, आता आता खायला लागलोय. झाला का हलवा? अजून नाही म्हणायला लागले नुसतं नाही नाही, 5 मिनिटं 5 मिनिटं म्हणून तर समोर टँग टँग. गाजरचा हलवा.
एकच ना.
वाफा सुटल्यात किती. आज आमच्या इकडे आहे ना गाजरचा हलवाचा जे धूर आहे ना, अगं चला असा भार भार चालला ना, तर तुम्ही बघू शकता कोण आलेला आहे. हे सर्व बाबा बाबा. हे बघा, गाजरचा हलव्याची टेस्ट घ्यायला कोण आलेत. रोहित पवार हे आलेले आहेत आपल्या राटणीवरून. बघा पाणी सुटले कसं बघा. असं वाटतं किती दिवसांनी, वर्षभराने खाणार आहे वाटतं आज. चला मग आता आपण बघूया पुढं. जरा पाणी आटून घेतोय. कवापासून बघायला झाला का झाला का हलवा, अजून काय तयार होईना. कवापासून बघायला लागले हलवा होतोय का. बोलून बोलून दमलं मिलं. मलाच जरा सकाळ हलवून मिळून घ्यायला लागेल पाणी आटून. तर जरा हलवतोय शिर काय आपलं हलवा हलवा आणि हलवा हलवत बसा असं झालंय. हलवा 5 रुपयामध्ये हलवा. हलवा खायासाठी 5 रुपयामध्ये नाही का, त्या हलवाच आहे ना ते, त्याला म्हणतात 5 रुपयामध्ये हलवा. खाऊया. आ हा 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 हा, तयार व्हायला लागलाय मस्त गाजरचा हलवा. देवा. आपला झालेला आहे हलवा. चला मग मित्रांनो, आपला गाजरचा हलवा झालेला आहे तयार. आता गाजरचा हलवा खाऊन घेतो आणि सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.